नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं फार्मर शेतकरी चॅनल पुन्हा एकदा स्वागत आहे. आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो आपला शेळी पालन तिथं म्हशी पालनचा व्हिडिओ. या या दोनपैकी व्यवसाय कोणता तुम्हाला बेस्ट वाटते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. म्हणजे कोणता व्यवसाय या दोन्ही व्यवसायापैकी बेस्ट आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगतो. चला मित्रांनो, चालू करूया आपण व्हिडिओ. तर तुम्ही याच्या आधी आहे का नाही, तुम्ही या चॅनलमध्ये जर नवीन जर असाल तर लाईक शेअर कमेंट करा आणि तुम्ही शेवटपर्यंत बघा, लास्टला आहे का नाही इंटरेस्टिंग व्हिडिओ राहणार आहे. तर चला व्हिडिओकडे सुरू करूया. तर मित्रांनो, जर तुम्हाला जर शेळी पालन जर व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर मी तुम्हाला सांगतो, शेळी पालन जर व्यवसाय करत असेल तर फार झिरो मेंटेनन्स लागते. तिथं जर आपण जर म्हशीचा जर व्यवसाय करतो म्हटलं तर आहे का नाही तिथं जास्त मेंटेनन्स लागते. तिथंच आहे का नाही तुम्हाला सांगतो, शेळी पालनला आहे का नाही पन्नास हजार रुपये खर्च येते, तर म्हैस पालनला तिथं दीड का तीन लाख रुपये खर्च येते. आणि तिथं जर आपण जर त्याले म्हशीचा म्हशीसाठी आहे का नाही जागा आहे का नाही जास्त लागते, तिथं शेळीसाठी आहे का नाही फार जागा कमी लागते. मित्रांनो, जर तिथंच आहे का नाही जर आपण जर शेळीचा जर व्यवसाय जर करतो म्हटलं, तुमचा जर याचा विचार झाला आता शेळीचा जर विचार व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही शेळीचा करू शकता. काऊन की तिथं आहे का नाही जा दहा जर शेळीचे जर आपण बकऱ्या घेतो म्हटलं त्याच्या आहे का नाही तिथं आहे का नाही साठ साठ पिल्ल्याचा आहे का नाही उत्पन्न किती होईल, चार किंवा पाच लाख रुपये उत्पन्न होऊ लागलं. तिथंच आपण बाजारात जर गेलं ना तर आठ हजार बारा हजार रुपयाची आपली शेळी जाते. तिथंच आपलं म्हशीचं आहे का नाही म्हशीचं जर दूध आहे का नाही जर एक म्हटलं पंचेचाळीस साठ लिटर रुपये दूध दूध जाते. सगळ्यात जास्त मांस विकल्या जाते. शेळीचं कसं आपलं किलोनं मटण जाते, सहाशे रुपये किलो मटण आहे शेळीचं. शेळी आहे का नाही एक म्हणजे किलो किलोनं जाते, काही शेळी किलोनं जाते, काही शेळी जाते ठोकमध्ये जाते, आठ हजार वी आठ हजार बारा हजार, कोणची कोणची शेळी वीस हजार रुपये जाते. तिथंच आपलं आहे का नाही म्हशीचं उत्पन्न, आपल्या म्हशीचं शेण आहे का नाही मग ते चांगलं आपलं महाग बी जाते. म्हशीचं शेण आहे का नाही चार हजार पाच हजार रुपये टालीन जाते. जर म्हशीचं जर शेण घेतो म्हटलं चांगलं जर शेण तर म्हशीचं आपलं म्हशीचा असा पण फायदा आहे. तर तिथंच आपलं बकरीचं, बकरी आहे का नाही आपली ईद ईद ईदीले म्हणजे ईद ईद असली की तवा बिन महाग जाते. कोणता कार्यक्रम असला दसऱ्याच्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी महाग जाते. कोण्या सणाच्या दिवशी म्हणजे ज्याचं कापा लागते तिथं बिन महाग जाते. असं असते. जर आपण जर शेळीचं जर म्हण म्हटलं तर शेळीचा व्यवसाय जर करायचा करायचा विचार जर केला तर आपल्याला आहे का नाही सरकारची किसान योजना बिन त्याच्यातनी बिन फायदा भेटू शकते आपल्याला. आणि म्हशीचा बिन आपल्याला त्याच्यातनी योज योजना जर करतो म्हटलं तर म्हशीचा तरी म्हशीचा बिन व्यवसाय चांगला आहे, पण म्हशीचा व्यवसाय आहे का नाही मोठा आहे. तुम्ही जर म्हशीचा व्यवसाय करताना तर मोठा विचार करावा लागेल. तिथंच आपला का नाही शेळीचा आहे का नाही शेळीचा जर व्यवसाय जर करायचा विचार असला ना तर शेळीचा व्यवसाय लहान आहे, म्हणजे लहान याच्यातून जास्त उत्पन्न करू शकतो आपण. म्हणजे इथं आहे का नाही मेहनत तुम्हाला जास्त लागते. जर शेळीचं जर मेहनत जर करतो म्हटलं तर शेळीसाठी आहे की नाही कमी मेंटेनन्स लागते, हे तुम्हाला पहिल्या स्टार्टिंगला सांगितलं होतं. पण त्याच्यात नाही आहे की नाही आपण दूध आहे की नाही हां म्हशीचं दूध सांगितलं आपल्याला आहे की नाही म्हशीचं दूध खेड्या भागात जर मित्रांनो खेड्या भागात बिन आपलं आहे की नाही म्हशीचं दूध जास्त हे होते.
तर मित्रांनो, मी शेवटले सांगितलं होतं आप- एक दीड लाखाची म्हैस तिथंच आहे की नाही, एक दीड लाखाच्या बकऱ्या. तुम्हाला वरीच हिशोब समजते की कोणचं आपल्याला जास्त उत्पन्न देते. तुम्हाला सांगू का, हे म्हशी जर जर व्यवसाय जर करतो म्हटलं आपण तर अं, तुम्ही दूध दूध काढून आहे का नाही इका लागते तुम्हाला घरोघरी, मार मार्केटमध्ये जाता की दूध डेअरीमध्ये जावं लागते. चाळीस अं, म्हणजे पंचेचाळीस साठ लिटर शिवाय दूध तुमचं जात नाही, खवा खवा पन्नासच जाते. तर तिथंच आपल्या दहा बकऱ्या जर गेल्या तर आपल्याला चारा लागते, कोणत्या ठाणबंदी बिन ठेवू शकतो आपण. ठाणबंदी बिन ठुल्या जर ठुल्या ना तर तुमचं चांगलं आहे. तर इथं आहे की नाही म्हणजे एक बकरी आहे का नाही दोन पिल्ले, वर्षाचं तीन किंवा चार पिल्ले देते. तर मग तुम्ही आहे का नाही झिरो मेंटेनन्स आहे का नाही माझ्यासाठी मला माझ्या जर तुम्ही जर विचार जर घेतला ना तर मी आहे का नाही शेळी पालनकडे जातो. शेळी पालन तर आपल्याला जास्त व्यवसाय म्हणजे जास्त उत्पन्न देऊ लागलं. आणि इथं जर आहे का नाही जर म्हशी जर उत्पन्न जर बसा म्हशीचं उत्पन्न चांगलं आहे, म्हशी बिन दूध चांगलं दूध देते, चांगलं पैशाचं इन्कम बी आहे. पण त्याच्यासाठी आहे का नाही मोठं का मोठं अं, कारभार पाहिजे, म्हणजे मोठा जागा, मोठं म्हणजे काही बिन पैसा बिन मोठा पाहिजे, सगळं चांगली जातवान म्हशी पाहिजे, असं पाहा लागते. बकरीत नाही आहे का नाही तसं काही नाही आहे. चांगली जातवान नाही काही असो, म्हैस बकरीची चांगली आ, तब्येत चांगली असली, मोठी असली आणि अंग धरून भरून जाडी असली तरी ते त्या भावातनीच खपल्या जाते. तिचं जा जात जातीप्रमाण बी असते बकरीचं, काऊन की काही काही जात ब जातीच्या बकरी किलोनं जाते, पण आजकाल आहे का नाही गावरान बी बकरी आहे का नाही किलोनं चालली. मग याच्यासाठी आहे का नाही माझ माझं तर म्हणणं मत इकडे अं, शेळी पालनकडे आहे. हे म्हशीचं काही काही पोट्टे आहे का नाही कमेंट करून मी सांगते, आता तुम्ही कोण व्यवसाय करा म्हशीचा. मग ते ते कसं असते, नाद असते कोणा गोष्टीचा, जुना आपल्यापासून जुना व्यवसाय आहे म्हणून ते टिकून चालू आहे. जर आपण जर आजचं टॉपिक म्हणजे आता जर विचार करतो म्हटलं तर आपण शेळी पालनकडे जास्त विचार, काऊन की शेळी पालन के आहे का नाही शेळी पालनचं उत्पन्न जास्त होऊ लागलं. तिथं आहे का नाही आपण आहे का नाही एक बकरी आहे का वर्षाने दोन खेप जणते, आपण आहे का नाही दोन किंवा तीन पिल्ले करून म्हटलं त्याच्यासाठी आपण कंपल्सरी म्हणजे जास्त काही बोलू नये. कोणची कोणची पि- बकरी आहे का नाही तीन तीन वर्षाचे सहा सहा पिल्ले देते, तीन तीन म्हणजे चांगली जर जातीची असली, मोठी जर असली तर ते जायत ना आपण बारा पंधरा हजाराची घेतली तर, पण पिल्ले ते उत्पन्न जास्त देऊ लागली ना, तीन तीन पिल्ले सहा महिन्यात देऊ लागली, तीन पिल्ले सहा महिन्यात देऊ लागली, मग वर्षाचंच अं, उत्पन्न लय होऊ लागलं ना. आता तुम्ही सगळं तीन पहिले तीन पिल्ले जर दिले एका बकरीनं सहा महिन्याचे, ते आहे का नाही दुसऱ्या बार जर जंदाले जर आली ते पिल्ले इकाले येते, ते पिल्ले आहे का नाही तीन तीन हजार चार चार हजाराचे होऊन जाते. तिथंच आहे का नाही तीन तीन हजारात झाले तीन पिल तीन पिल्ले केवढ्याचे होऊ लागले तुम्ही हिशोब करा ना तिथंच हा नऊ हजाराचे. मग तिथंच आहे का नाही सहा महिन्यात जर नऊ हजाराचे पिल्लं होत असेल तर मग आपण आहे का नाही बकरीकडे वळा. आणि इथंच आहे का नाही आपण दुधा दुधा बिन व्यवसाय काही खराब नाही बरं, दूध बिन व्यवसाय चांगला आहे. दूध व्यवसाय कसा आहे का आपण आहे का नाही अं, ते म्हैस आहे का नाही एक म्हैस आहे का नाही अं, वर्षभर जर वागवली ना आपण तर ते म्हशीचा आहे का नाही खर्च काढून देते आणि तिचं ते पैसा बिन काढून देते म्हशीचा.
म्हणजे तिचं ते दुधातनी पैसा काढून देते आणि बाकीचा ते खर्च आहे का नाही शेणात काढून देते. तुमचं शेण आहे का नाही खूप महाग आहे, महत्त्व इंटरेस्टिंग जर करतो म्हटलं आपण शेत शेण उरते म्हणून आपण आहे का नाही सगळ्यात जास्त व्यवसाय करतो. कोणी शेतकरी मित्र आहे का नाही शेण तरी उरू लागलं ना, त्याचं शेण तरी उरू लागलं ना, याच्यासाठी आपण चला काम करू, हे तरी काम करू, याच्याकडे वळते. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर तुम्ही याच व्हिडिओ व्हिडिओ जर चांगला वाटला लाईक शेअर कमेंट करा. आणि तुम्ही जर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही काही वाटलं असेल म्हणजे चुका जर झाला असेल याच्यानी काही तुम्ही कमेंट बी करून सांगू शकता. आणि इतर कोणत्या बी व्यवसायासाठी व्यवसाय जर व्यवसायासाठी माहिती जर त्यासाठी तुम्ही हे कमेंट करा. आणि तुमचा विचार कोणता आहे की बुवा व्यवसाय दोघातून कोणता करायचा आहे, म्हशीचा का याचा, तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक शेअर करा. जय महाराष्ट्र.